भाषण कसे करावे हा विषय आपण पाहत आहोत. याचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा आहे कटाक्षपणा, पारदर्शकता व गुणवत्ता. तर प्रथम पाहूया कटाक्षपणा. कटाक्षपणा म्हणजे लक्ष असणे. कटाक्ष म्हणजे लक्ष, म्हणजे कोणत्याही कामात लक्ष असणे, कोणत्याही कार्यात लक्ष असणे. म्हणून काम चांगलं होण्यासाठी या कार्य चांगलं होण्यासाठी या आपला उद्देश हेतू पूर्ण होण्यासाठी आपल्याला यश मिळण्यासाठी लक्ष असलं पाहिजे. कोणत्याही कामात लक्ष लागलं पाहिजे. कोणतंही काम करताना लक्ष असलं पाहिजे, कटाक्ष असला पाहिजे, कटाक्षपणा असला पाहिजे, तरच आपलं काम चांगलं होईल आणि आपल्याला यश मिळेल. म्हणून भाषण करणाऱ्यांना सुद्धा कटाक्ष असला पाहिजे. भाषण करणाऱ्यांचं सुद्धा लक्ष असलं पाहिजे कामामध्ये, त्यांच्या कृतीमध्ये, या त्यांच्या प्रत्येक बाबतीत लक्ष असलं पाहिजे, कटाक्ष असला पाहिजे. त्याच्या बोलण्याकडे सुद्धा तो कटाक्ष असला पाहिजे. त्याच्या प्रत्येक विचारामध्ये कटाक्ष असला पाहिजे. तो काय बोलतोय, कसा बोलतोय, कोणते शब्द वापरतोय याकडे त्याचा कटाक्ष असला पाहिजे. आणि चांगलं बोलण्याकडे त्याचा जास्त कटाक्ष असला पाहिजे. चांगला आणि दर्जेदार उत्तम बोलण्याकडे त्याचं लक्ष असलं पाहिजे, लक्ष वेधलं पाहिजे. त्यानं सुंदर बोललं पाहिजे, त्यानं योग्य बोललं पाहिजे, त्यांना लायक बोललं पाहिजे, त्यांना दर्जेदार बोलावं, उत्तम बोलावं, विचार चांगले मांडावे, सुंदर बोलावं, प्रत्येक शब्द तोलून मोपून वापरावा, हजारो लाखो लोकांसमोर व्यवस्थित बोलावं, शब्दाची मांडणी व्यवस्थित करावी, भान ठेवून बोलावं. यासाठी त्याचा कटाक्ष असला पाहिजे, त्याचं लक्ष वेधलं पाहिजे, त्याचं लक्ष असलं पाहिजे. म्हणून भाषण चांगलं होण्यासाठी, भाषण दर्जेदार उत्तम होण्यासाठी त्याला कटाक्ष ठेवावा लागतो, त्याला लक्ष वेधावं लागतं, लक्ष ठेवावं लागतं, तरच त्याचं भाषण दर्जेदार होईल, उत्तम होईल आणि त्याचं सर्वत्र नाव होईल, त्याचं सर्वत्र नाव गाजेल. म्हणून यासाठी त्याच्या कार्यामध्ये, त्याच्या कामामध्ये त्याचा कटाक्षपणा असला पाहिजे, त्याचं लक्ष लागलं पाहिजे.
जर तो सतत सावध नसेल, सतर्क नसेल, त्याच्या कामामध्ये त्याचं लक्ष नसेल, त्या बोलण्यामध्ये त्याचं लक्ष नसेल, त्याच्या विचाराकडे त्याचं लक्ष नसेल, तर त्याचं भाषण उत्कृष्ट होणार नाही. तो चांगल्या रीतीने बोलू शकणार नाही, तो शब्दाची मांडणी योग्यप्रमाणे करू शकणार नाही, तो तोलून मोपून शब्द वापरू शकणार नाही. त्याचा सगळा विस्का होईल आणि त्याचं भाषण बिघडून जाईल. म्हणून त्याचं प्रत्येक कामामध्ये लक्ष लागलं पाहिजे, लक्ष असलं पाहिजे. कार्यात, बोलण्यात, विचारात, सर्व याच्यामध्ये त्याचं लक्ष असलं पाहिजे. त्याच्या विचारांकडे, त्याच्या शब्दांकडे, शब्दाच्या मांडणीकडे, प्रत्येक बाबीकडे, प्रत्येक गोष्टीकडे त्याचं लक्ष वेधलं पाहिजे, त्याचं लक्ष लागलं पाहिजे. त्याची नजर तेज पाहिजे, त्याचं श्रोत्यांकडे लक्ष पाहिजे, त्याचं आपल्या बोलण्यांकडे, आपल्या विचारांकडे, आपल्या शब्दांकडे लक्ष असलं पाहिजे, लक्ष वेधलं पाहिजे. काय बोलायचं, किती बोलायचं, कोणते विचार मांडायचे, कोणते शब्द ठेवायचे, कोणते शब्द वापरायचे, कसे विचार मांडायचे, याकडे त्याचं लक्ष असलं पाहिजे. याचं ज्ञान हेच त्याला असलं पाहिजे. म्हणजेच त्याच्या सर्व बाबीकडे कटाक्षपणा असला पाहिजे. तो सर्व बाबतीत सावधान असला पाहिजे आणि त्याने सर्व कामे लक्षपूर्वक केलं पाहिजे, त्याने सर्व कार्य लक्षपूर्वक केलं पाहिजे. म्हणून भाषण करणाऱ्यांना याचं भान ठेवावं लागतं, त्याला सतत सावधान राहावं लागतं, तरच त्याचं भाषण दर्जेदार होईल, उत्तम होईल, छान होईल, सुंदर होईल. तर आता पुढचा मुद्दा आहे पारदर्शकता. पारदर्शकता. पारदर्शकता म्हणजे प्रामाणिक असणे. तो आपल्या बोलण्यामध्ये प्रामाणिक असला पाहिजे, त्याने प्रामाणिकपणाने विचार मांडले पाहिजे, तो प्रामाणिकपणे बोलला पाहिजे. त्याचे शब्द, त्याचे विचार हे प्रामाणिक असलं पाहिजे. त्याचा हेतू, त्याचा उद्देश हे सुद्धा प्रामाणिक असला पाहिजे. त्याच्याकडे प्रामाणिकता असली पाहिजे.
कारण तो प्रामाणिक असेल तरच त्याचे विचार चांगले निघतील, तरच तो छान बोलेल. म्हणून तो प्रथम प्रामाणिक असला पाहिजे, इमानदार असला पाहिजे, त्याचं मन सुंदर असलं पाहिजे, तरच त्याचे विचार चांगले होतील, त्याच्या मनात चांगले विचार येतील आणि तो चांगल्या रीतीने विचार मांडू शकेल. जर तो प्रामाणिक नसेल, त्याचं मन जर सुंदर नसेल, तो बोलण्याच्या बाबतीत, वागण्याच्या बाबतीत, या व्यवहारामध्ये प्रामाणिक नसेल, या विचारामध्ये प्रामाणिक नसेल, तर त्याचं भाषण उत्कृष्ट होणार नाही, दर्जेदार होणार नाही. म्हणून त्याचं भाषण उत्कृष्ट होण्यासाठी, दर्जेदार होण्यासाठी तो प्रामाणिक असायला पाहिजे. त्याच्या सर्व गोष्टीमध्ये पारदर्शकता असायला हवी, त्याच्या विचारामध्ये पारदर्शकता असायला हवी, त्याच्या भाषणामध्ये पारदर्शकता असायला हवी, त्याच्या प्रत्येक शब्दामध्ये पारदर्शकता असायला हवी. तो जो शब्द वापरतो, तो जो बोलतो, तो जो विचार मांडतो, त्याच्यामध्ये पारदर्शकता असायला हवी, तरच त्याचं भाषण सुंदर होईल, छान होईल, रंगीन होईल, दर्जेदार होईल, उत्तम होईल, उत्कृष्ट होईल. म्हणून त्याच्या प्रत्येक विचारात, गोष्टीत पारदर्शकता असायला पाहिजे, पारदर्शकता असायला पाहिजे, त्याचं बोलणं सुंदर असलं पाहिजे. अशा प्रकारे भाषण करणाऱ्याकडे पारदर्शकता असली पाहिजे. त्याच्या प्रत्येक विचारामध्ये, आचारामध्ये, बोलण्यामध्ये, शब्दांमध्ये पारदर्शकता असली पाहिजे, तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, छान होईल, रंगीन होईल, दर्जेदार होईल आणि त्याचं सर्वत्र नाव गाजेल. आता याच्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे गुणवत्ता. भाषण करणाऱ्यांना सुद्धा, भाषण करणाऱ्याकडे सुद्धा चांगली गुणवत्ता असली पाहिजे, त्यांचे गुण चांगले असले पाहिजे, सुंदर असले पाहिजे.
कारण भाषण करणाऱ्यांकडे चांगली गुणवत्ता असली पाहिजे. त्यांच्याकडे जर चांगली गुणवत्ता नसेल, त्यांचे बोल जर उत्तम नसेल, त्यांचे बोल जर दर्जेदार नसतील, तर त्यांचं भाषण उत्कृष्ट होणार नाही, चांगले होणार नाही. म्हणून भाषण करणाऱ्यांकडे चांगली गुणवत्ता असली पाहिजे. चांगली गुणवत्ता म्हणजे तो त्याचं बोलणं चांगलं असलं पाहिजे, त्याचं वागणं चांगलं असलं पाहिजे, त्याचा व्यवहार चांगला असला पाहिजे, त्याच्या तोंडात, त्याच्या मुखामध्ये गोडी असली पाहिजे, गोडवा असला पाहिजे, त्याचे विचार.